नमस्कार. आज 11:30 वाजताची जे अपडेट आहे ते नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी आपल्यासोबत संवाद साधत आहे. आता जे आपली परिस्थिती आहे, एक जवळपास 8000 लोकांना आपण आपले जे रेस्क्यू सेंटर्स आहेत तिथे शिफ्ट केलेलं आहे. आपले जवळपास 23 सेंटर जे आहे तिथे 8000 लोक आता आपल्यासोबत आहे. याच्यामध्ये जे मोठे कॅम्प्स आहे, मत्स्योदरी शाळा तीर्थपुरी, जिल्हा परिषद शाळा लोणी, जिल्हा परिषद शाळा गोंदी, मत्स्योदरी शाळा हदगाव, असे जे चार मोठे कॅम्प्स आहे तिथे जास्त प्रमाणावर लोक आहे. सगळीकडे जेवणाची सोयी आम्ही केलेली आहेत आणि त्यांच्यासोबतच त्यांचे जे जानवर आहे त्यांना सुद्धा हलवलेलं आहे. आता आपल्याला मी सांगू इच्छिते की रात्रीसाठी परत आपल्याला रेड अलर्ट इश्यू करण्यात आलेला आहे. म्हणजे 3 लाख क्युसेकपेक्षा जास्त डिस्चार्ज आता जायकवाडी धरणातून होणार आहे. म्हणजे सगळ्यांना सतर्क राहण्याची गरज आहे आणि जे काही छोटी नदी, लहान नदी जे गोदावरीमध्ये आता जात आहे ते शक्यता आहे की जाणार नाही आणि त्याचे फ्लो परत येणार. मग जे काही अशी छोटी छोटी नद्या आहे जे गोदावरीमध्ये आतापर्यंत जात होत्या, त्याचे जे पाणी आहे ते वाहण्याची शक्यता आहे. म्हणजे पूर्ण जिल्ह्याभर सतर्क राहण्याची गरज आहे. तर तुम्ही स्वतःची काळजी करा आणि